सुदेश ठाकूर शुभम माने अखाड्यावरती या. सतपाल सोनटके धनाजी कोळे अखाड्यावरती या. चला लवकर.
शाबास. माढा लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचा या ठिकाणी आगमन झालेला आहे. त्यांच्या समवेत पैलवान दत्ता भैया मगर उपस्थित झालेले आहेत. दयानंद नाना महाडे उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. Welcome, welcome, welcome. कमाल सरपंच किरण माने उपस्थित झालेले, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि तिकडं संपलेल्या कुस्तीमध्ये सोमनाथ सिंग विजय झाला. सोमनाथ सिंग सदाशिवनगरचा. शाबास. शाबास आणि बहादर.
ओ पंच, फिरत राहा.
माढा लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील उपस्थित झालेले आहेत आणि भैया साहेबांचा सन्मान गौतम आबा माने यांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती सन्मान संपन्न होतोय. त्यांच्या समवेत युवा नेते दत्ता भैया मगर, मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर यांचे चिरंजीव, भावी जिल्हा परिषद सदस्य दत्ता भैया मगर उपस्थित झालेले आहेत.
खाली नका ठेवू.
आटके पार झेंडाचे संस्थापक अध्यक्ष या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. दयानंद नाना महाडे त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
हो दादा.
आणि आता विजय झालेल्या सोमनाथ गोरड पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस सोमनाथ शेठ पैलवानला युवराज तात्या जंजे यांच्याकडून आलेला आहे.
ओ गुजेकर साहेब.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार प्रकाश पंचाचा निर्णय, खासदार साहेबांचा आखाड्यावरती सन्मान संपन्न होतोय.
हो पंच.
खरोखर एक मिनिट.
शामराव.
वकील साहेब बाम यांच्याकडून शीत पैलवानांना 100 रुपये बक्षीस.
मोहिते पाटील घराणा आणि कुस्ती एक समीकरण आहे. या सोलापूर जिल्ह्याची कुस्ती वाढवण्यामध्ये खऱ्या अर्थानं मोहिते पाटील घराण्याचा फार मोठा सिंहाचा वाटा.
शीत पैलवानांना 100 रुपये बक्षीस आलेला आहे.
सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब कुस्तीचे फार मोठे चाहते. खऱ्या अर्थानं 1976 ला अकलूजला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन घेतलं आणि सोलापूर जिल्ह्याच्या कुस्तीला दिशा देण्याचं काम केलं. त्यांची विचारधारणा पुढं विजयसिंह मोहिते पाटील दादा असतील, बाळदादा असतील, मदन दादा असतील, यांनी जपली. आज ही तिसरी पिढी धैर्यशील भैया मोहिते पाटील उपस्थित झालेले. गौतम बाबा माने यांच्या शुभहस्ते भैया साहेबांचा, खासदार साहेबांचा आखाड्यावरती सन्मान संपन्न झालेला आहे. खरोखर सुंदर असा मानाचा फेटा शोभून दिसायला लागलेला आहे. कुस्ती आणि मोहिते पाटील घराणं, धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेबांनी 2017ला.